नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण आज जो आपण सघन लागवड पद्धतीने कापूस केलेला आहे त्या प्लॉटमध्ये आहोत. आज रोजी या पिकाला या ठिकाणी 70 दिवस झालेले आहेत आणि संपूर्ण कंडिशन बघू शकता. हा आपला सघन लागवड पद्धतीचा प्लॉट आहे. याची आपण गळफांदी किंवा शेंडे खुडणी केलेली नाही आणि त्याचबरोबर याला आपण मेपिकॉट क्लोराईड कंटेन असलेलं चमत्कार या ठिकाणी वापरलेला आहे. चमत्कार आपण याला 2 वेळेस या ठिकाणी वापरलेला आहे. पहिल्या वेळेस आपण या ठिकाणी 45 ते 50 दिवसादरम्यान आपण याला चमत्कारचा वापर केलेला होता. विद्यापीठाच्या शिफारशीनुसार या ठिकाणी नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे सध्या 15 ते 20 बोंड या ठिकाणी परिपक्व होताना दिसत आहेत. हा आपला 3बाय1 वरचा प्लॉट असून याला आपण खत नियोजन, फवारणी नियोजन वेळोवेळी त्या ठिकाणी आपल्या चॅनलवर शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण प्लॉट सध्याच्या कंडिशनला आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आता हे जे पूर्ण अंतर आहे हे मिळालेले दिसतं. त्याचबरोबर आपल्याला इतर नियोजन करत असताना आपण दुसरे देखील प्लॉट या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण दादालाड तंत्रज्ञानानुसार जो प्लॉट केलेला आहे तो पण आपण या ठिकाणी बघणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता संपूर्ण. अशा प्रकारे याची सेटिंग होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा हे आपलं या ठिकाणी पहिलंच वर्ष आहे ज्यामध्ये आपण सघन लागवड पद्धत म्हणजे PGRचा वापर करून या ठिकाणी वाढ थांबवण्याचा प्रयत्न करत असतो आणि याच्यामध्ये योग्य ते नियोजन करून आपल्याला कशा प्रकारे उत्पादन येतं हे देखील आपण बघणार आहोत. आता 70 दिवसाच्या कापसाला या ठिकाणी 15 ते 20 बोंड या ठिकाणी लागलेले आहेत. त्याचबरोबर पात्याची संख्या भरपूर आहे आणि पूर्ण 3 फुटाचं अंतर हे या ठिकाणी मिळालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय उत्पादन येतं हे देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.